मार्केट कमिटीच्या बाजूला एक प्रशांत सोनवणे म्हणून यांचं काही वर्षापासूनची पानटपरी होती, ती तुम्ही आकसाने काढून टाकली अशा प्रकारचा त्यांचा आरोप होतोय. काळे साहेबांचे तुमच्यावर संस्कार एवढे चांगले असताना गरिबावर असा अन्याय का करता?
नाही नाही नाही, तुम्हाला म्हणजे नम्रपणे सांगतो मी की गरिबांना वगैरे नाही. तिथे काहीतरी त्यांनी प्रशांत सोनवणे म्हणजे आता मी काही माझ्या वडिलांनी संस्था असताना आपल्या तालुक्यातल्या लोकांना जातीभेद न पाहता गरजू लोकांना शेडसाठी जागा दिल्या, व्यवसायासाठी जागा दिलेल्या. तर प्रशांत सोनवणे यांना नव्हे, त्यांचं मी माहिती घेतली असता त्यांनी तक्रार केली आमच्या विरुद्ध, माझ्या विरुद्ध, उपसभापती विरुद्ध, संचालकांविरुद्ध आणि आमच्या सचिव आणि कर्मचाऱ्यांविरुद्ध की बाबा मी बौद्ध समाजाचा असल्याने माझ्यावर आमच्यावर कारवाई केली, अतिक्रमण हे काढला माझ्यावर, म्हणजे अक्साने कारवाई केली बौद्ध समाजाचा आणि म्हणून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा यांच्यावर, अशी केली. स्पेसिफिक मी सांगतो, अक्साने वगैरे म्हणजे ते सांगतो, मला कळलं, मला तिकडे तक्रार अर्ज मला पण बोलून मी स्टेटमेंट दिलेले आहे, उपसभापती दिले, बाकीच्यांनी दिले, सचिवांनी दिले, आमच्या कर्मचाऱ्यांनी दिलेले आहे. मुळात मी इतके वर्षात, मी 20 वर्ष काम करतो सभापती म्हणून, मी जातीवादी कधी काम केलं नाही, मी अक्साने कधी कोणावर काम केलं नाही, मी लॉ पदवीधर आहे. सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं, नियमाने करायची ही माझ्या सगळ्या संस्थांमध्ये कामाची पद्धत आहे. मी माहिती आमच्या सचिवांकडून घेतली असता शेवटी इतके अनेक इथं व्यावसायिक आहेत, 300-400 टपऱ्या असतील. मला वाटतं यांचे भाऊच हे कोण तक्रारदार आत्ता मला आत्ता नाव कळलं त्यांचं, प्रशांत सोनवणे म्हणून, त्यांचे भाऊ जयवंत सोनवणे ते मयत झालेले आहेत. त्यांना एक 15-20 वर्षापूर्वी मला वाटतं ना, त्यांना 5 बाय 5ची तत्कालीन सभापतींनी मी नसताना ती जागा दिली होती पानटपरीसाठीच दादासाहेब काळेंनी. आणि नंतर ते तो व्यवसाय करत होते, परंतु हे जे आता कोण तक्रारदार आहेत मग ते काय काम धंदा करत होते म्हणून ते तिथे त्यांच्याबरोबर तो व्यवसाय करायला लागला. ती जी टपरी आहे ती त्यांनी उभारली होती जयवंत सोनवणे यांनी, कैलासवासी ते माहीत झालेले आहेत, त्यांचे भाऊ मला वाटतं थोरले. आणि त्याच्यानंतर मग त्यांचा मुलगा पण पाहायला लागला आणि मग त्याच्या 2009 साली माझ्या रेकॉर्डला काहीतरी मला सचिवांकडून पाहिलं, म्हटलं काय आहे, तर 2004ला मग ते आम्ही वार्षिक लिलाव दाखवतो, त्याच्यामध्ये करतो. मग त्यांना 11 महिने मुदतीसाठी 2004ला 400 रुपये दरमहा असं भाडं भुईभाडे ठरवून तीच जागा तिथे टपरीच्या जेवण सोन्याने उभारली होती, ती जागा त्यांना दिली. त्याच्यामध्ये त्यांनी त्यावेळी काहीतरी भरले, 25 रुपये काहीतरी भरले, त्याच्यात 400 बाकी होते. ती पावती माझ्याकडे आहे, मी पाहिली, म्हणजे माहिती घेतली. मला काय एवढं सचिव पाहता आम्ही कॅश हे बघत नाही, पण आता ही तक्रार झाल्यावर मी माहिती घेतली नक्की त्या खोलात जाऊन काय आहे. आणि 2009 पर्यंत फक्त 7-8चं भाडं भरलं 9 साली. त्यानंतर ती भाडे कोणत्या प्रकारे भरलं नाही. आणि ते जे पाहिलं हे त्या काळे साहेब ते पावती, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं वाणी साहेब आपण जर पाहिलं जाहीर लिलाव आणि 11 महिने मुदतीचे लीव्ह अँड लायसन्स, नाही, लीव्ह अँड लायसन्स फक्त 11 महिने मुदतीची, हे 2200 रुपये याच्यात आहे. आणि जाहीर लिलाव आणि 11 महिने लीव्ह लायसन्स म्हणजे 11 महिन्यानंतर त्यांचा हक्क संपला. पुन्हा जाहीर लिलावाने जर मी त्यांना रिन्युअल केलं पुन्हा याला यांना किंवा दुसऱ्यांना पण, तरच त्यांचा हक्क सुरू होणार, तरच त्यांचा हक्क सुरू होणार. 2009 पर्यंत त्यांनी भाडं दिलं, काही तिथे माझ्याकडे पावत्या आहेत. त्याच्यानंतर म्हणजे 16 वर्षापूर्वी त्यांनी व्यवसाय पण केला नाही, एक रुपयाचं नाही, किंवा माझं रिन्युअल करा, मला जागा द्या भाड्याने, असं केलं नाही. ती शेड मात्र तिथेच ठेवली, टपरी जी आहे ती. ते कुठं मला कळलं नंतर, आता मी माहिती घेतली, ते मुंबईला होते, आता एक वर्ष आलं, कधी 1.5 वर्ष आले आले. आणि मग तिथे ते असं म्हणतात की आम्हाला आता जी कारवाई केली, हे केलं, तर ती वस्तुस्थिती आहे. 2009 म्हणजे आमचा संपुष्ट, त्यांचा नातेसंबंध संपुष्टात आलेला आहे, भाडेकरू वगैरे नाही लिहिलं असेल, नंतर काही नाही. त्यांनी हे दाखवलं, याच्यात ते खाडाखोड केली, तो भाग वेगळा, मला कळले त्यांनी काय ते वेगळं दाखवली, पावती ओरिजिनल आहे. तर 5 बाय 5 अशी पानटपरी दिलेली होती. नंतर त्यांचं ते गेले, त्यांनी सुद्धा जबाब मला वाटतं पोलीस स्टेशनने घेतलेले आहेत, त्यांनी दिलेत. ते जयवंत सोनवणे यांचे चिरंजीव म्हणजे यांचे चुलत भाऊ यांनी पण स्टेटमेंट तसे दिलेले आहेत, ते पोलीस स्टेशनला दिलेत. त्यांना म्हटलं सखोल चौकशी करा. मला सांगितलं की 11 तारखेला मला सचिवांचा फोन आला संध्याकाळी की प्रशांत सोनवणे म्हणून की ते मार्केट कमिटीच्या जागेत त्यांनी 12 बाय 25 असे अँगल आणले, सामान आणले, तो काय थांबत नाहीये. आदल्या दिवशी त्याला हुसकावून लावलं होतं, तो म्हटला हो करत नाही, आणि ते मजूर आणले, तो वेल्डिंगचं सामान आहे, तो शेड उभारत आहे आणि अतिक्रमण करत आहे. तर मी म्हटलं तुम्ही नियमानुसार बघा, तिथे काय वस्तू तिथे बघा जाऊन, आणि त्याच्यानंतर बघा नियमानुसार करा. पोलीस मदत काय जर अतिक्रमण असेल तर पोलीस मदत आम्हाला कायद्याने काढता येते, अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस मदत घेऊन करा, नियमाने करा. मी नांदगावला होतो, आमच्या प्रकाश शेठ ताजने पण कुसूरला होते, कुणीही संचालक नव्हतो, आम्ही नव्हतो. मग त्यांनी सांगितलं, मी त्यांची माहिती घेतली, त्यांनी सांगितलं की आम्ही सगळे कर्मचारी, मी इथले आमचे लवांडे असतील, आमच्या पूजा फुलपगार असतील, धायवट असतील, अनेक 7-8 कर्मचारी कोण ते घेऊन तिथे गेले आणि ते काम चालू होतं, वेल्डिंगचं वगैरे उभारत होते. मग ते सांगितलं काम थांबवा, तुम्ही हे अतिक्रमण करू शकत नाही. त्यांनी ऐकलं नाही, उलट तिथे वेगळ्या भाषा धांगडधिंगा करायला लागले, यांच्याशी अर्वाच्या वगैरे त्यांची पत्नी वगैरे मुलं करायला लागले. आणि मग त्यांना मी म्हणालो की पोलीस मदत नियमाने घ्या, अगोदर सांगितलं होतं. मग ते पोलीस स्टेशनला त्यांनी रितसर अर्ज दिला, कृषी उत्पन्न बाजार खरेदी विक्री विकास नियमानुसार 32E आणि 59 ब नुसार कुठे कोणी अतिक्रमण करत असेल तर पोलीस मदत घेऊन ते अतिक्रमण काढावं. त्याच्यानुसार वाणीसाहेब हे बघावं आपण, तिथे त्यांनी सही केली, पोलीस मदत पण दिलेली, तो 11 अर्ज दिलेला आहे. आणि पोलिसांच्या उपस्थितीत, पोलीस स्टेशनच्या पोलीसला त्यांच्या उपस्थितीत संस्थेचे सचिव रुपेश कवडे, कर्मचारी पूजा दर्शन फुलपगार, रवींद्र लवाटे, नंतर धायवट म्हणून आहे एजाज सय्यद, नंतर अजून विसावे म्हणून आहे, नंतर काठे काठे म्हणून एक सागर काठे म्हणून आहे आणि 5-6 लोक असे, म्हणजे बौद्ध समाजाचेच पण माझे कर्मचारी असलेले कर्मचारी जे आहेत ते आणि सचिव तिथे गेले. त्यांनी ते काम थांबवायचा प्रयत्न त्यांनी सांगितलं, त्यांनी ऐकलं नाही. आणि मग त्यांनी सांगितलं की आम्ही ते अतिक्रमण पोलिसांच्या समोर तिथलं ते अतिक्रमण, त्याचे पोल अँगल्स वगैरे पत्रे ते काढून आणले आणि मार्केटच्या आवारात ठेवलेले आहेत. मग तिथे त्यांनी घोषणा दिल्या, वेगवेगळ्या यांनी याचं हे केलं. आणि तिथे जातीवाचक कोणत्याही प्रकारे, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांबाबत असेल, बौद्ध समाजाच्या बद्दल असेल किंवा जातीवाचक कोणाच्या भावना दुखावतील अशी काही शिवगाळ झालेली नाही. जे अतिक्रमण काढलं ते हे माझ्या कर्मचाऱ्यांनी काढलं, ते बौद्ध समाजाचे आहेत, योगायोगाने चर्मकार समाजाचे आहेत, मुस्लिम समाजाचा एक आमचा एजाज सय्यद आहे, रुपेश कवडे समजा मराठा संघाचे असतील, ते नियमाने काढलेले. आम्ही संचालक म्हणून कुणी हजर नव्हतो आणि ते काय बेकायदेशीर काढलेले नाही, कायद्याने अतिक्रमण काढण्याचं अतिक्रमण आहे ते करत उभारत होता आणि ते नियमानुसार पोलीस मदत घेऊन त्यांच्यासमोर काढलेलं आहे. ही जागा मार्केट कमिटीची आहे, 65/2, त्याचा 7/12 आपल्याकडे आहे आणि मार्केट कमिटीची होती म्हणूनच तुम्हाला दाखवलं की त्यांनी पावती भरली. आणि याच्यामध्ये तुम्हाला नकाशा त्याची कॉपी पण हे देतो साहेब, ही नाही नकाशा, ही संपूर्ण जागा 65/2 हा PWचा नसून ही कृषी उत्पन्न बाजार समितीची जागा आहे. हा रस्ता हे तुम्ही पाहिलं, इथे हे आहे ही संपूर्ण जागा. इकडे रस्ता पण सगळा तो आहे, नंतर हस्तांतर केलं सगळं, दुसरं पण आहे त्यांनी दाखवलं ते याच्यामध्ये पूर्ण जागा मार्केट कमिटीची आहे. हां, हे 70 गेट हे पहा, इथे या टपऱ्या, हा रस्ता, हे पण भूमी आपले मोजदीतला आहे. हा रस्ता जुन्नर नांदगाव रस्ता आणि ह्या सगळ्या ज्या टपऱ्या आहेत, हे गेट ह्या पूर्णतः मार्केट कमिटीच्या हद्दीतल्या आहेत. हा नकाशा आहे. म्हणजे ही जागा सार्वजनिक बांधकाम खात्याची नसून पूर्णतः मार्केट कमिटीच्या मालकीची होती आणि आहे, हे त्यांनाही मान्य आहे. आणि नंतर काय ते झालं असेल ते म्हणाले. तर मार्केट कमिटीच्या प्रॉपर्टीचं रक्षण करणं हे सचिवांचं काम आहे किंवा संचालकांचं कर्मचाऱ्यांचं काम आहे. अतिक्रमण करत असलं तर काढणं, कायदेशीर मार्गाने काढणं हे काम आहे आणि त्यानुसार त्याने ते केलेलं आहे. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये बेकायदेशीर झालं नाही, शिवगाळ झालं नाही, जातीवाचक झालेलं नाही. आणि असं असताना माझ्या विरुद्ध, सचिवांविरुद्ध, उपसभापतींविरुद्ध, संचालकांविरुद्ध काय म्हणे यांनी बौद्ध समाजाचे आहोत म्हणून माझ्यावर बेकायदेशीर कारवाई केली, अॅट्रॉसिटी व्हावी, ती पोलीसमध्ये दिली त्यांच्यावर व्हावी, हे केलं, हे दुःखदायक वेदनादायक आहे. मी माझ्या जीवनात किंवा माझ्या सहकार्याने कोणीही जातीवाचक कधी वागलो नाही. आज इतके वर्ष मला 20 वर्ष सभापती म्हणून काम करतोय, एकही आज जुन्नर, नारायणगाव, ओतूर, आळेफाटा, बेले अनेक व्यावसायिक काम करतात, जुन्नरला जास्त आहेत, अनेक जाती धर्माचे आहेत.
मी कधीही जातीच्या आधारावर किंवा करावं कोणाचा अपमान करावा असं कधी वागलेलं नाही, त्यामुळे ती कारवाई केलेली नाही. तर हे खेदजनक आहे. ते मी उलट असं जबाबात माझ्या दिलेलं मी स्टेटमेंट दिलेलं आहे की इनफॅक्ट याची चौकशी झाली पाहिजे, सखोल चौकशी झाली पाहिजे की खरंच हा गुन्हा घडलाय का, असं झालंय का, तक्रारदार ते आरोप केले खरे आहेत का, संजय काळे असे जातीवाचक वागले का, उपसभापती वागले का, कुठे शिवगाळ केली का, इलिगल केलं का, आणि नसेल तर त्या तक्रारदाराविरुद्ध कारवाई झाली पाहिजे. ही माझी प्रमुख मागणी आहे. आणि याला फार वेदना झाली आणि मला आत्ता मी खरं येणार नव्हतो, मागच्या आठवड्यात कळलं, मला कळलं की चौधरी साहेबांविरुद्ध, पोलीस स्टेशन विरुद्ध, आमच्या विरुद्ध दिला आहे, लोकांचा गैरसमज केला गेला. आज मला बाबासाहेब आंबेडकरांचा मला निश्चित आदर आहे, त्याच्याप्रमाणे चालतो. मी नम्रतापूर्वक सांगतो, जातीवाचक म्हणून अॅट्रॉसिटीचा करता गुन्हा बौद्ध समाजाचे म्हणून त्यांनी नमूद केलं, म्हणून मी तर जातीवादी कधी नाही. जुन्नर कॉलेजला मी कॉलेजचा अध्यक्ष आहे, काळेसाहेब उपाध्यक्ष आहे. ओपनची जागा होती प्राचार्यांची, माझं कॉलेज अनुदानित आहे, ग्रँटेबल आहे. मागच्या वर्षी पोस्ट एक वर्षापूर्वी जाहिरात आल्या, ओपनच्या जागेचे पण प्राध्यापक होते, दुसरे पण होते, म्हणजे अर्ज केले होते. आणि मी नम्रतापूर्वक सांगतो की मी बौद्ध समाजाच्या SC कॅटेगरीच्या Waghmare sir, doctor Waghmare sir यांना मी प्राचार्य म्हणून नेमलेलं आहे. मी कधीही जातीवाचक केलं नाही. आणि यांना सुद्धा 9 साली मी रेकॉर्ड पाहिलं, हे प्रशांत जीवाजी सोनवणे मी सभापती असताना यांना दिली. जातीवाचक असतं तसं असतं तर मला ते दुःख झालं. उलट ऑन the contrary ते सोनवणे म्हणजे बौद्ध समाजाचे हे मला आत्ता कळलं त्यांनी अॅट्रॉसिटीचा अर्ज केल्यावर. आता माझे मित्र शरद सोनवणे आहे, सोनवणे समाजाचे, मराठा समाजाचे, मी तर जातीचं कधीच बघत नाही. हे मला आत्ता कळलं की ते बौद्ध समाजाचे आहेत, मी जातीच्या कधी खोलात जात नाही आणि गेलो नाही, त्याचं मला दुःख होतं. खोटी हे केलं म्हणून आणि जातीवाचक मी कधी वागलो नाही, त्याचं फार दुःख आहे. आणि याच्यामध्ये मला हे म्हणतो की याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे, त्या अॅट्रॉसिटी कायद्याचे सुद्धा गैरवापर जे म्हणतो, कालच आजच सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की कोणी आमदारांनी केलं होतं, पुढारीलाच आहे आपल्या, केवळ असं नाही. आणि तो प्रश्नच नाही. हे जे अतिक्रमण काढले वाणी साहेब, हे बौद्ध समाजाचे माझे कर्मचारी लवांडे, पूजाताई रोकडे, धायवट, महादेव कोळी समाजाचे आमचे काठे, मुस्लिम समाजाचे एजाज सय्यद आणि रुपेश कवडे यांनी काढले. आम्ही कुणी हजर नव्हतो आणि असं त्याच्यामध्ये झालं. हे अत्यंत वेदनादायी आहे आणि त्याच्यामुळे मी आणि हे परत मला खाडाखोडीचं कळलं त्याच्यापर्यंत देणार आहे. आणि मी सांगितलं याची सखोल चौकशी व्हावी. तर याच्यामध्ये म्हणजे माझ्या सगळ्या बांधवांना, माझे बौद्ध समाजाचे बांधव असतील, वंचितचे असतील, रिपब्लिकनचे असतील, गवई गटाचे असतील, कुणी असतील, की आपण समक्ष खात्री करा, कोणी एखाद्याने सांगायचं. आणि जाती जुन्नर तालुक्यात कधी जाती भावना असं झालं नाही, नाही झाली इतक्या वर्षात माझ्या नाही, माझे वडील सहकार शिवाजी वड्यापासून नाही. तर असं वेगळं वळण देऊन खोट्या तक्रारी करून शासनाला वेठीस धरायचं, संस्थेला वेठीस धरायचं असं करू नये. आणि त्याचं आपल्याला सुद्धा एक म्हणजे नम्रतापूर्वक विनंती की आपण योग्य ती माहिती घ्यावी. मी यांना सांगितलं की त्याची कारवाई झालीच पाहिजे, चौकशी व्हावीच, अशी माझी विनंती आहे.
सर, प्रकरणाची चौकशी होईल, त्याच्यामध्ये काय असेल नसेल तो भाग वेगळा.
हां.
एवढ्या वर्षापासून जर त्यांची टपरी होती तर त्यांना पर्यायी मार्ग का तुम्ही उपलब्ध करू देत नाही? इथं शेकडो लोकांच्या टपऱ्या आहेत, त्या अधिकृत अनधिकृत हा भाग वेगळा. एक गरीब कुटुंब आहे, अल्पसंख्याक आहेत, त्यांना आधार देण्याचं काम आतापर्यंत काळे साहेबांनी केलेलं आहे. थोडंसं तुम्ही लवचिक धोरण का ठेवत नाही?
नाही नाही नाही, असं आहे, तिथे त्यांनी वेगळे आरोप केला तर त्याच्यात मला जायचं नाही. तिथे त्यांनी अतिक्रमण केलं 12 बाय 25चं, ती टपरी बंदच होती. तिथे तुम्ही जर पाहिलं असेल, नाही ना, बंद होती तिथे, बंद होती ना, ते सांगतो ना.
एवढ्या वर्ष टपरी राहिली ना,
ते मुंबईला गेले होते, इथे नव्हतेच ते.
त्याच्या अगोदर तर चालू होती ना,
अहो अगोदर 10-9 साली, 16 वर्षापूर्वी.
मग तुम्ही एवढ्या उशिरापर्यंत का तशीच ठेवली, अगोदर का नाही काढली?
नाही नाही, अगोदर नाही काढली. असं आहे, तिथे राहिली राहिली तिथे याच्याकडे कुठं आता एवढ्या कुठं कोण काय कुठं बघायला मला कुठे माझ्या निदर्शन आता आलं, अतिक्रमण केलं 12 बाय 25 तेव्हा लक्षात आलं. तिथे लक्ष ते कर्मचारी द्यायला पाहिजे सभापती, आमच्या संचालकांचं काम नाही. कुठे आहेत आता एवढ्या जागा आहेत, कुठे काय काय झालं असेल, कोणी शेड उभारली, बंद बंद अवस्थेत तशी राहिली ती. तिथे तो व्यवसाय चालू नव्हता हे सांगतो. तिथे आता जे निघाले त्यातही एक चुन्याची डबी नाही निघाली किंवा टोपल्यावर पानं निघाली नाही. चालू असेल तेवढं निघायला पाहिजे. त्यांनी सगळं स्वतः हे केलेलं आहे.
बाजूला कोणाला तरी जागा द्यायची होती म्हणून तो काढण्याचा प्रयत्न झाला असा पण आरोप होतो.
नाही नाही, अजिबात नाही, नाही नाही, ते होऊ दे आता, ते काही करू दे आरोप, ते हे काढण्याची काय जरूर, मग इतक्या वर्षात इतकं केलं नाही, दुसऱ्या जागा आहेत की असं करून नाही करणार, अन्यायाने काय करणार, त्याला काय अर्थ आहे अन्यायाने करून? नाही नाही नाही, त्यांनी मुख्य समजून घ्या, ते रेकॉर्ड पण आहे, त्यांनी व्हिडिओ काढले, अँगल्स वगैरे 12 बाय 25 त्यांना दिली होती 5 बाय 5, ते अतिक्रमण काढले.
त्या कुटुंबाला
ती जागा मार्केटच्या ताब्यात होती 5 बाय 5. लक्षात घ्या, हा गोंधळ पहिला क्लिअर करा.
मुद्दा लक्षात आला, मुद्दा लक्षात आला.
हा येस, हो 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 हो,
पण समजा 5 बाय 5 मध्ये जर त्यांनी पुन्हा तुम्हाला विनंती केली की साहेब आम्हाला आमचं पुनर्वसन करा, तर काळे साहेब मोठं मन करून त्यांना त्यांचं पुनर्वसन करतील का?
नाही नाही, निश्चित असं आहे. मला त्यांचं काय वैयक्तिक काय द्वेष आहे माझा, पण याचं फार दुःख झालं, वेदना झाल्या मला. पुण्याला खरं आता मीटिंग हे होतं सगळं मला कळलं, म्हटलं एकदाच करूया. मला खरं त्यांनी मला कळलं की पोलीस खात्याविरुद्ध आमच्याविरुद्ध बाईट दिला आणि विशेषतः परत तिथं म्हणे पोलीस खातं असं आहे, पोलीस खातं निपक्षपातीने काम करतं. त्यांच्यावर मी कधी माझ्या राजकीय जीवनात आजपर्यंत मी पोलीस खात्यावर दबाव आणला नाही, कधी खोटा नाही, इलिगल कोणाला पाठीशी घातलं नाही कुणालाच, हे तालुक्याला माहिती आहे. आणि आता समजा अवचर साहेब असतील, कोण पोलीस खातं असेल संबंधित, मला काय मी DYSP साहेब असतील, सगळं त्यांच्या याने ते काम करतायत आणि त्यांच्यावर आरोप करणं, वेठीस धरणं, बाबासाहेबांना मी तर म्हणेल त्यांचा अपमान आहे हा. समता न्याय बनतो तर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. बाबासाहेबांनी काय नुसतं बौद्ध समाजाला न्याय मिळावा असं नाही, त्याच्यात मराठा समाज आले, सवर्ण आले, हिंदू आले, सगळ्यांना त्याचा सगळा आदर करतो, सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ते चौकशी झाली पाहिजे. आणि बाबासाहेबांचा त्या घटनेचा अपमान आहे हा, आणि हे आहे तर मला ते दुःख फार मोठं दुःख आहे, ते झालं पाहिजे, मग आम्हाला पण न्याय मिळाला पाहिजे असंच आमचं म्हणणं आहे. त्या चौकशी होऊन.
आणि काळे साहेब कसं आहे, तर तुम्ही एवढी मोठी मार्केट कमिटी आहे, गेले अनेक वर्ष ती टपरी होती, भविष्य काळामध्ये दोन पावलं मागे येऊन काही या साईजमध्ये त्यांचं पुनर्वसन होऊ शकतं का, किंवा पर्यायी त्यांना जागा त्या कुटुंबासाठी तुम्ही देऊ शकाल का?
अहो वाणी साहेब, तो भाग वेगळा आला. मी तुम्हाला काय म्हणालो, आत्ता मला त्याचं दुःख आहे की अट्रॉसिटीचा त्यांनी हे केलं, तक्रार अर्ज केला खोटा, हे केलं ते केलं, काय त्याचा विचार करता येईल ना.
ते पण दोन पावलं मागे येतील, पण समजा
अहो ठीक आहे ना, मग ते बघता येईल ना, तो भाग नाही माझं. पण ते आंदोलन करण्याची हे करणं, भाषा करणं, माझ्या माझं सगळं आव्हाने उलट खात्री करावी, माहिती घ्यावी. बाकीच्या तालुक्यांना माहीत नाही आहे त्याची वस्तू आपण पण करावं, आमच्या कर्मचाऱ्यांचे पण हे करावं. दर्शन फुलपकारजी ते पण आहेत, आज ते पण मोठं काम करतात समाजासाठी.
सर आम्ही त्यांची बाजू निश्चित घेणारच आहे, समजून घेणार आहे आम्ही, ना तुमच्या बाजूने ना त्यांच्या बाजूने.
अगदी बरोबर.
प्रश्न असा आहे, काळे साहेबांच्या काळापासून गोरगरिबांना न्याय देण्याचं काम, त्यांचं पुनर्वसन करण्याचं काम काळे साहेब करतात, तुम्ही पण करतायत. पण भविष्य काळामध्ये समजा ते कुटुंब म्हणालं की आमच्याकडं अनावधानाने चुकलं साहेब, आम्हाला मदत करा, तर तुमची भूमिका
नाही, त्याचा निश्चित विचार करू ना, निश्चित विचार करू. असं काय नाही, त्याच्यात काय कुठं वैयक्तिक माझा द्वेष काय, त्याला निश्चित त्याचा विचार नक्कीच निघतो.
सकारात्मक मार्ग निघेल.
पण याचं दुःख होतं असं प्रशासनाला वेठीस धरणं, पोलीस अधिकाऱ्यांना वेठीस धरणं, बदनामी करणं, संस्थेची बदनामी त्यांची होती, समाजाची बदनामी होते, माझी सोडा, बाबासाहेब आंबेडकरांची याच्यातून बदनामी होते. त्यांनी ज्या धोरणाने केलं, ज्या उद्देशाने केलं किंवा सरकारने जो शासनाने कायदा केला तसं वेगळं होतं काही नसताना. आणि सुदैवाने मी म्हणेल, सुदैवाने योगायोगाने माझ्या त्या बौद्ध समाजाचेच माझे कर्मचारी होते ते काढायला, आम्ही काही नव्हतं बोललो नाही, त्याचं दुःख फार मोठे वेदना आहे. आणि अतिक्रमण केलं तिथं काय म्हणजे करू शकता तुम्ही, तिथं काहीच बोलायचं नाही कोणी, तेही करायचं नाही, म्हणजे असं शोकांतिक आहे ना, दुर्दैव आहे. हीच आमची विनंती आहे.
नमस्कार, काय नेमकं घडलं त्या दिवशी?
नमस्कार. बाजार समितीच्या स्वतःच्या मालकीच्या जागेत प्रशांत सोनवणे हे अतिक्रमण करत होते. त्यांची पूर्वी 5 बाय 5 साईजची त्यांच्या भावाची एक पानटपरी होती. तर त्या पानटपरी ती अनेक वर्षापासून बंद होती. तिचं भाडं 17-18 वर्ष झाले, भाडं पण संस्थेकडं नव्हतं. तर ती 5 बाय 5 साईजची टपरी त्यांनी खोलली, पुढून शटर तसंच ठेवलं आणि मागची साईड सगळी साहित्यासह काढून दिली आणि 12 बाय 25 साईजची टपरी उभारायचं काम तिथं त्यांनी चालू केलं. तर त्याला आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी हरकत घेऊन पोलीस मदत घेतली व ते अतिक्रमण काढून घेतलं.
त्यांची टपरी किती वर्ष होती?
त्यांची टपरी जुनी होती. त्यांच्या चुलत्यांची भावाची टपरी होती, त्याच्यावर हे काम करत होते. त्याच्यानंतर अनेक वर्ष हे तिथून निघून गेले होते आणि टपरी बंदच अवस्थेत होती. त्याच्यामुळं आम्ही ती काही काढली नाही.
टपरी किती वर्ष बंद होती?
टपरी फार वर्ष म्हणजे ते 17-18 वर्ष त्यांचं भाडंही नाही आणि ते सुद्धा कधी 11 महिन्याच्या मुदतीकरता लिव्ह अँड लायसन्स बेसिसवर त्यांना ती व्यवसाय करता दिली होती. त्याच्यानंतर त्यांनी कधी मुदतवाढीसाठी किंवा पुन्हा 11 महिन्याकरता ती आम्हाला व्यवसाय करता मिळावा याकरता कधी संस्थेकडे अर्ज केलेला नव्हता नाही.
मग 11 महिन्यानंतर तुमचं भाडं थकलंय असं त्यांना आपण काही कळवलं होतं?
हो, त्यांना नोटीस दिली होती ना आपण.
वारंवार?
हो, 2009 साली आपण एक नोटीस दिली, त्याच्यानंतर ते काय परत तिथे आलेच नाही. त्यामुळं त्यांना परत नोटीस देणं किंवा त्यांच्याकडं भाडं मागणी करणं हे झालंच नाही.
आमच्यावर आकसानी कारवाई केली, अॅट्रॉसिटी, जातीवाचक शिव्यागाळ केली असं त्यांचा आरोप आहे.
नाही, हे संस्थेचं काम आहे, त्याच्यात आकस धरायचा काय पहिली गोष्ट मुद्दाच नाही. आणि ते जे म्हणतात का आम्ही बौद्ध समाजाचे म्हणून कारवाई केली, तर सर्व आम्ही बौद्ध समाजाचे कर्मचारी घेऊनच ती कामकाज केलेले आहे, ते अतिक्रमण काढल्याचं कामकाज केलेले आहे. आणि जर ते बौद्ध समाजाचे असते आहे म्हणून कारवाई केली तर ते त्यांना आम्ही संस्थेने टपरीच दिली नसती मूळ
त्यावेळेस.
तर इथे जाती भेद कधी केलेला नाही आणि केलेला नव्हता पण.
ते जे आरोप करतायत त्या आरोपात कितपत तथ्य?
ते पूर्ण खोटे आरोप आहेत, त्याला काही अर्थ नाही. आणि मुळातच आम्ही अतिक्रमण काढत असतानाच त्यांनीच मोठा तिथं धांगडधिंगा केला. त्यांची पत्नी आणि दोन मुलं, ते प्रशांत सोनवणे व त्यांची पत्नी आणि दोन मुलं, तर महिला असल्या कारणाने आमच्याही महिला होत्या कर्मचारी तिथे, त्यामुळं आम्ही तिथून हे काय झाल्यानंतर आम्ही निघून आलो. तर त्यांच्याशी कोणतीही बातचीत किंवा शाब्दिक चकमक म्हणा किंवा त्यांना जातीवाचक काही बोलणं किंवा त्यांची मान हानी होईल असं काही बोलणं झालेलंच नाही तिथे.
त्याचं CCTV footage असेल?
रेकॉर्डिंग आहे त्यांचं.
आणि ते आपले कॅमेरे आहेत ना?
ते नाही, तिकडे नाही आहे कॅमेरे, पण आपल्या मोबाईलमध्ये शूटिंग आहे आणि त्यांनीच मोबाईलमध्ये शूटिंग करून संपूर्ण व्हायरल केलं. त्यातच ते म्हणतात का आम्ही हे काम केलं, रात्री केलं, ते हे बाजार समितीने काढून घेतलं.
कवडे साहेब, आता सभापती एक पॉलिटिकल पर्सन आहे, कदाचित ते थोडंसं प्लस मायनस म्हणू शकतात.
हो, हो.
ज्या ठिकाणी टपरी होती किंवा आहे ती जागा मार्केट कमिटीची का सार्वजनिक बांधकाम विभागाची?
संस्थेच्या मालकीची जागा सिटी सर्वे नंबर 51 आणि सर्वे नंबर 65/2 ही पूर्णतः संस्थेच्या मालकीची ताबे वहिवाटीचीच आहे. तसा आपल्याकडे सातबारा आहे, कपत्रक आहे, सातबारा 8, त्याच्यानंतर मोजणी नकाशा आहे. अजून आपल्याला जी जागा अलॉट झाली तर त्याची कागदपत्र आपल्याकडे आहे, ती आपण चौकशी कामी माननीय पोलीस निरीक्षक सर यांच्याकडे दिलेली आहे.
ज्यावेळेस अतिक्रमण झालं त्यावेळेस आम्ही सगळे कर्मचारी, आम्हाला समजलं, सिक्युरिटी गार्डनी सांगितलं त्यावेळेस का इथं अतिक्रमण झालं आहे. त्यावेळेस आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलो.
त्या ठिकाणी अतिक्रमण ते 5 बाय 5ची टपरी होती, तर 12 बाय 25ची टपरी त्यांनी अतिक्रमण केलं होतं. त्या ठिकाणी आम्ही सगळे कर्मचारी जाऊन, मी बौद्ध समाजाचाच आहे, त्या ठिकाणी शिवीगाळ किंवा अर्वाच्य असं त्यांना वाईट वाटेल असं एकही शब्द उच्चारला नाही त्या ठिकाणी. आणि काळे साहेबांनी कधीही जातीभेद केला नाही. जातीभेद करायचा असताच तर आम्ही 6-7 जण त्या ठिकाणी बौद्ध म्हणून काम करतोय.
मार्केट कमिटी किंवा तुम्ही कर्मचारी कायद्याचा दुरुपयोग करतायत का? जातीवाचक शिवीगाळ केली असं त्यांचं म्हणणं आहे.
हे साफ चुकीचं आहे. जातीवाचक असं काहीच बोलले नाही. मी बौद्ध एक समाजाचा आहे. जर जातीवाचक असा शब्द जर उच्चारला असता, मला सुद्धा त्याच धर्माचा आहे, त्यामुळे थोडंसं मला सुद्धा वाईट वाटलं असतं, परंतु तसं काहीही झालेलं नाही.
तर समोरची मंडळी तुमचीच आहे, त्यांना तुमचं काय आव्हान?
त्यांना आमचं हे आव्हान राहील का तुम्ही सत्यता पडताळून पहा आणि यापुढे असं जातीवाचक तालुक्यात कधीही घटना घडलेली नाही. सगळेजण चांगल्या गुणगोविंदाने नांदतात त्या तालुक्यामध्ये आणि ही प्रथमतः घटना ऐकायला भेटते या ठिकाणी, हे चुकीचं आहे.
मॅडम, तुम्ही घटनास्थळी काय पाहिलं?
जेव्हा आम्हाला आमच्या संस्थेचे सिक्युरिटी गार्ड जेव्हा आले, मी ऑफिस कार्यालयीन वेळेमध्ये जेव्हा ऑफिसमध्ये होते, सिक्युरिटी गार्ड आले, सचिवांना सांगत होते, तेव्हा आम्ही सर्व कर्मचारी तेथे गेलो. तेथे अतिक्रमण चालू होतं. त्या अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही त्यांना पहिले सांगितलं, त्यांनी ऐकलं नाही. मग आमच्या सचिव आणि आम्ही पुन्हा त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही ते अतिक्रमण करू नका म्हणून, पण तरी त्यांनी ते काम चालू ठेवलं होतं.
ते जे लोक म्हणतात की बा आम्ही अल्पसंख्याक आहोत, आमच्यावर ॲट्रॉसिटीच्या कायद्याचा दुरुपयोग केला जातो, जातीवाचक शिवीगाळ केली, आता तुम्ही पण त्या समाजाचे आहेत, यातलं खरं काय आणि खोटं काय?
नाही, मी सुद्धा बौद्ध समाजाची आहे, पण हे साफ चुकीचं आहे. ते जे सांगतात ते की आमच्यावर हे झालेलं आहे की ॲट्रॉसिटी दाखल करू आमच्या जातीचं, ते जातीचा दुरुपयोग करतात ते.
समोरची मंडळी त्या कायद्याचा दुरुपयोग करतात का आणि मार्केट कमिटीला बदनाम करतात का?
होय, नक्की कायद्याचा दुरुपयोग करतात, ॲट्रॉसिटी कायद्याचा नक्कीच दुरुपयोग करतात ते.
दर्शन भाऊ, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती तुमच्या समाजाच्या एका युवकावर अन्याय करते असा आरोप होत आहे.
साहेब, जुन्नर बाजार समितीमध्ये माझी बायको कामाला आहे, त्याच्यामुळे याची मी सगळी इंत्यभूत माहिती ॲक्च्युली घेतलेली आहे. तर त्याची माहिती माझ्या कानापर्यंत अशी आलेली आहे की ती पहिली तिथं 5 बाय 5ची तिथं टपरी होती आणि त्या 5 बाय 5ची टपरी ही 12 ते 25 करायचं काम चालू होतं. आता हे चालू असताना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांना कळालं, त्यांनी त्यांची कायदेशीर प्रोसेस केली, पोलीस स्टेशनला त्यांनी पत्र दिलं, ते पत्रसुद्धा मी बघितलं आणि त्याच्यानंतर ते अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. आता याच्या पुढची गोष्ट मला अशी कळालेली आहे की ह्या याच्यामध्ये तो जो सोनवणे म्हणून जो आहे, प्रशांत सोनवणे म्हणून, तो काहीतरी त्यांनी अशी पोलीस स्टेशनला अर्ज केलेला आहे की ह्या संदर्भामध्ये संचालक आणि इतर लोकांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा.
प्रशांत
तर आता मुळात संचालक मंडळ तिथं उपस्थित नव्हतं अशी मी माहिती घेतली. दुसरी गोष्ट, जे अतिक्रमण काढत होते ते सगळे मागासवर्गीय समाजाचे होते, म्हणजे बौद्ध समाजाचे होते, पण काही आदिवासी समाजाचे होते आणि इतर समाजाचे पण त्याच्यामध्ये हे होते. त्याच्यामुळं तिथं कुठेही बाबासाहेबांवर किंवा जातीवाचक काही तिथं बोललं गेलेलं नाही आहे. आणि जर तसं बोललं गेलं असतं तर ते जे काढत होते ते स्वतः बौद्ध समाजाचे असल्यामुळं त्यांना कसं सहन झालं असतं. त्याच्यामुळं याच्यामध्ये ॲट्रॉसिटीचा कुठेच विषय येत नाही. हा राहिला त्याचा 5 बाय 5चा टपरीचा विषय, तर त्याची जर 12 आणि 15ची करत असेल तर तो त्यांचा कार्यालयाचा विषय आहे मार्केट कमिटीचा. तर याच्यामध्ये कुठेतरी समाज आपण ओढून घेऊन विनाकारण याला कुठेतरी आपण जातीय रंग द्यायची भूमिका घेतली नाही पाहिजे. माझी पण वंचित बहुजन आघाडीच्या जे काही मी आत्ता आंदोलनाला बसणार आहे त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही याची सगळी पार्श्वभूमी समजून घ्या, तुम्ही डायलॉग करा याला कुठेही, कारण मी काळे साहेबांना मी आजपासून नाही ओळखत आहे, त्यांच्या वडिलांपासून आमचे घरगुती संबंध आहेत. म्हणजे दादासाहेब काळे ज्यावेळेस होते त्यांना सख्ख्या बहिणी 7, पण त्या दर दिवाळी किंवा कोणता सण असेल तर त्या 8 साड्या आणायच्या, एक 7 त्यांच्या सख्ख्या बहिणींना आणि 8वी साडी माझ्या आजीला, जी मागासवर्गीय समाजाची बौद्ध समाजाची आहे ती तिला आणायची. म्हणजे जर त्यांचं घराणं पहिल्यापासून समाजाला जर एकत्र वागवत असेल, एकत्र हे करत असेल, इतकं प्रेमाचे संबंध आज पण त्यांच्या मुलांनी म्हणजे ॲडव्होकेट संजयजी काळे साहेब जे आहेत सभापती, त्यांनी पण माझ्या मम्मीला बहीण मानलेलं आहे आणि ते नातं फक्त मानलेलं नाही तर ते टिकवतात देखील. आंबेडकर जयंतीला कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा काळे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला भरपूर प्रमाणात ते सहकार्य पण करत असतात. किंवा आताच मी मागाशीच मला समजलं की ओपन जागेमध्ये प्राचार्याची नेमणूक त्यांनी SC कॅटेगरीचा बौद्ध समाजाच्या माणसाला त्यांनी नेमणूक दिलेली आहे. मग असा माणूस हा जातीवादी असू शकतो का? याची शहानिशा फक्त वंचित बहुजन आघाडीचे जे माझे सगळे समाज बांधव आहेत त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही याची शहानिशा करा. समजा त्याच्यावर जर अन्याय झाला असेल, 12 बाय 15ची टपरी तोच हे करतो. आता मी इथलं लोकल असल्यामुळं मला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे की प्रशांत सोनवणे किती दिवस इथं नव्हता, काय नव्हता. त्याच्या सख्ख्या पुतण्यानी त्याच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला सगळा जबाब दिलेला आहे.
प्रशांतचा जो भाऊ आहे पप्पू, तो तर ती टपरी तो चालवायचा. प्रशांत इथं नव्हता पण मुंबईला होता. मग अचानक असं काय झालं की तो इकडं आला? तो तो त्याचा व्यवसायाचा भाग आहे. कोणाच्या म्हणजे काळे साहेब मला माहिती आहे की कोणाच्या पोटावर मारणारे नाही आहे 100%, पण याच्यामध्ये समाजाचा कोणता विषय नाही आहे. आणि जातीवाचक जर झालं असेल तर जातीयवाचक जर काय घडत असेल तर आमच्यासारखा बाबासाहेबांना मानणारा कार्यकर्ता हा सगळ्यात पुढे राहणार आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये तो काही विषय नाही आहे. माझी विनंती आहे की याची शहानिशा वंचित बहुजन आघाडीने करावी.
तुम्ही मगाशी म्हणाले की माझी पत्नी इथं कामाला आहे. तुमची पत्नी कामाला आहे म्हणून तुम्ही मार्केट कमिटीची बाजू घेता का एक भाग, आणि दुसरा भाग समोरची मंडळी ॲट्रॉसिटी कायद्याचा दुरुपयोग करते का?
साहेब, ॲट्रॉसिटी कायद्याचा दुरुपयोग ह्या याला तरी मला आत्ता का वाटतंय, तर मी त्याची शहानिशा केली आहे म्हणून. म्हणजे ॲट्रॉसिटी कायदा हा बाबासाहेबांनी आमच्या सर्वांच्या संरक्षणासाठी आम्हाला दिलेला आहे, बरोबर. जर अन्याय होत असेल तर त्यांनी त्याचा वापर 100% केलाच पाहिजे. पण याच्यामध्ये आम्हाला अन्याय झालेला दिसला नाही ना, कारण मी चला लोकल आहे ना. 12 बाय 15ची जी टपरी जर तुम्ही करत असाल तर कृषी उत्पन्न बाजार समितीला 100% अधिकार आहे ना त्यांच्या अधिकारामध्ये की ते अतिक्रमण काढू शकतात. बरं, त्यांची जी कागदपत्रे आहेत त्यांनी दाखवून तुम्ही तुमच्यावर जो अन्याय जर झाला असेल ना त्याच्या बाबतीत तुम्ही भांडू शकता ना. मग याच्यामध्ये ॲट्रॉसिटी कशी काय आली? माझा हाच त्यांना फक्त प्रश्न आहे ना की जर तुम्हाला जर जातीवाचक बोलले असतील ना तर 100% माझ्यासारखा तुमचा बांधव आहे ना खांद्याला खांदा लावून आंदोलन करत तुमच्याबरोबर. पण तिथं काही तसं घडलेलं नाही. आणि राहिला विषय साहेब, म्हणजे माझी पत्नी इथं कामाला असल्यामुळं मी कमेंट करतो का, तर माझा स्वभाव तालुक्यातल्या प्रत्येक लोकांना माहिती आहे. जिथं अन्याय घडतो तिथं दर्शन फुलपगार 100% उभा असतोच. 5 बाय 5ची जी तुमची टपरी होती ती तुम्ही वाढू नये. साहेबांशी इकडे येऊन तुम्ही त्यांची हितगुज करावी, चर्चा करावी आणि त्याच्यातून मार्ग काढावा.